हॅलो फ्रेंड्स, Jayshree रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बघा, आज आपण दह्याची कढी बनवलेली आहे. बघा किती छान झालेली आपली ही दह्याची कढी. आपण ही कढी कशा प्रकारे बनवली हे आपण पुढे रेसिपीमध्ये कंटिन्यू करूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा, येथे आपल्याला दह्याची कढी बनवण्यासाठी आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट करायची आहे. बघा, अशा प्रकारे पेस्ट केलेली आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये दही, डाळीचे पीठ वाटून घेऊया. बघा, अशा प्रकारे दही आणि डाळीचे पीठ आपण मिक्स करून घेतलेलं आहे. येथे मी दह्याची कढी बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतले आणि त्याचे किती किती प्रमाण आहे हे सर्व मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तेथे जाऊन तुम्ही बघू शकता. चला तर मग दह्याची कढी बनवण्यास सुरुवात करूया. बघा, आपण येथे एक पातेलं घेतलेलं आहे. आता आपण पातेल्यामध्ये तेल टाकूया. आता आपलं तेल गरम होत आहे. आता आपण तेलामध्ये जिरे मोहरी टाकूया, कढीपत्ता, जिरे पावडर, हळद, हिंग, आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट. आता आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये गूळ टाकूया. गुळामुळे कढीला खूप छान टेस्ट येते. आता आपण वाटून घेतलेलं दही टाकूया.
आता आपण यामध्ये गरम केलेलं पाणी टाकूया. आता आपण कढीमध्ये मीठ टाकूया. मीठ छान मिक्स करून घेऊया. आता आपल्या कढीला कमी गॅसवरच उकळी आणायची आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने दह्याची कढी करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. खूप छान लागते ही कढी. येथे आपण एकदम आंबट दही घेतलेलं आहे. आंबट दह्यामुळे कढीला खूप छान टेस्ट येते. बघा आपल्या कढीला आता छान उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर आता आपण छान मिक्स करूया. बघा आपली कढी आता किती छान झालेली आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी आपण कढीला छान शिजवून देऊया. बघा आपली कढी आता छान शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. बघा आपली दह्याची कढी आता इथे खाण्यासाठी रेडी झालेली आहे. बघा किती छान झालेली आपली ही दह्याची कढी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझी रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.